विविध संघटनांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त गांधी चौकात भव्य मॅरेथॉन आणि वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्त दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी सहा ते दहा वाजता दरम्यान गांधी चौक भंडारा येथून भव्य मॅरेथॉन आणि वॉकथॉन चालण्याची स्पर्धाचे आयोजन लायन्स क्लब भंडाराद्वारा भंडारा शहरामध्ये करण्यात आलेले होते. मॅरेथॉनमध्ये पुरुषांसाठी चौदा किलोमीटर आणि महिलांसाठी पाच किलोमीटर तर वॉकथॉनमध्ये तीन किलोमीटर आणि दोन किलोमीटरची स्पर्धा ठेवण्यात आली होती. सकाळी सहा वाजता दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून वॉकथॉन आणि मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेचे आयोजन स्वराज फाउंडेशन, नगर परिषद भंडारा, एकविध क्रीडा संघटना भंडारा, Universal Sport Club Bhandara, Voice of Media Bhandara, Wainganga Sporting Club Bhandara, Bar Association Bhandara, Rotary Club Bhandara, Sheetlamata मंदिर योग ग्रुप समिती भंडारा, योग विद्याधाम केंद्र भंडारा, I M A Bhandara, Bicycle Group Bhandara, संस्कार समिती भंडारा, जाणता राजा Sport Academy Bhandara, Sport Development Foundation Bhandara यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने खेळाडू, युवा, महिला आणि नागरिकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत विजेत्यांना बक्षिसे देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस अधीक्षक नुरुल हसन, प्रमुख अतिथी म्हणून भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश महासचिव धनंजय दलाल, भाजप शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, प्रोग्राम डायरेक्टर आसू गोंडाने आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.